नमस्कार. सर्वोत्तम असे फेशियल नेमके कोणते आहेत यावरचं आजचं सेशन आहे. लग्न सराई जवळ आली आहे किंवा कुणाला कुठे फिरायला जायचं आहे तर कोणाला कुठे फिरायला जायचं आहे, यासाठी बऱ्याच महिलांचा कल आहे की लवकरात लवकर आणि लाँग लास्टिंग चांगला असा एफर्ट्स देणारे फेशियल नेमके मार्केटमध्ये कोणते कोणते आहे याच्यावर आज आपण अभ्यास करूया. फेशियल करणं खूप जास्त गरजेचं आहे. फेशियल केल्यावर 8 ते 10 दिवस तुम्ही चेहऱ्याला मेंटेन नाही ठेवलं तरीसुद्धा तुमचा चेहरा हा खूप चांगला आणि ग्लो करत असतो आणि चेहरा प्लेन बनत असतो. तर फेशियलचे बरेचसे प्रकार आहेत आणि बरेचसे ब्रँड आहेत. जर तुमच्या चेहऱ्यावर वांगाचे डाग असतील किंवा तुमचा चेहरा खूप वयस्कर दिसत असेल आणि खूप थकलेला दिसत असेल तर तुम्हाला अँटी एजिंग पिगमिटेशन्स असं एक मिक्स फेशियल येतात. ते फेशियल तुमच्यासाठी करणं खूप जास्त चांगलं आहे. ज्याच्यामध्ये एक आयुर्वेदाचं फेशियल आहे आणि लस्टर मॅजिकचं फेशियल आहे, जे तुमच्यासाठी आणखीन चांगले राहतील. आणि बनाना फेशियलसुद्धा तुमच्यासाठी खूप चांगलं राहणार आहे, पण लवकर शक्यतो ते कुठेच अवेलेबल मिळत नसते, म्हणून बऱ्याच जणांना शोधायला खूप जास्त जड जाते. लस्टर मॅजिकमध्ये तर एक अँटी एजिंग विथ पिगमिटेशन्स नावाचं एक फेशियल आहे आणि ते फेशियल फक्त 299 रुपयाचं आहे, ज्याच्यात तुमचं 2 ते 3 वेळेस फेशियल होते. अगदी सुंदर फेशियल आहे. म्हणजे तुम्ही एक वेळेस ते फेशियल करून नंतरून ते तुम्ही नुसतं आंघोळ करताना पण त्या 2-3 स्टेप फॉलो केल्या तरीसुद्धा तुम्हाला नंतरून सुद्धा त्याचा रिझल्ट जो आहे तो अतिशय उत्तम मिळतो. पुन्हा नंतरून येतं की बऱ्याच जणांना टॅनिंग खूप मोठा इश्यू आहे. टॅनिंग हा इतक्या महिलांचा इश्यू आहे की मला खूप सारे कॉल येत्या दिवसांमध्ये टॅनिंगवरच आलेले आहेत. टॅनिंगवर फेशियल कुठलं? डिटॅन नावाचं फेशियल हे टॅनिंगसाठी आहे. डिटॅनमध्ये रागाचं फेशियल हे सर्वात टॉपला धरलं जातं. रागा हे खूप चांगलं एक फेशियल आहे जे खूप चांगला रिझल्ट तुम्हाला देतं आणि याचा रिझल्ट हा काही मिनटात तुम्हाला दिसत असतो आणि बऱ्याचसा लाँग लास्टिंग आहे, परवडणारं आहे. एक छोट्या सॅचेटमध्ये फक्त वन टाईम यूज होईल एवढं हे फेशियल येत असते. याची किंमत काहीतरी 200 रुपयापर्यंत आहे, पण फक्त एक वेळेसच हे यूज होणार आहे. टॅनिंगसाठी आणखीन पण खूप दुसरे फेशियल आहेत, जसं शेरेलमध्ये एक डिटॅन फेशियल आहे, ऑलिव्हियाचं एक फेशियल आहे डायमंडमध्ये, जे डिटॅनवाल्यांसाठी अतिशय उत्कृष्ट आहे, ते सुद्धा फेशियल तुम्ही यूज करू शकता. लस्टरमध्ये सुद्धा ब्राईड फेशियल आलेला आहे, जे तुम्ही टॅनिंगसाठी सुद्धा यूज करू शकताय. त्याचबरोबर डिटॅनचे वेगळे वेगळे जसं आयुर्वेदा आहे, पपया आहे, हे फेशियल तुम्ही ॲज अ डिटॅन म्हणून यूज करू शकताय. आता आपण बघूया की जर तुमच्या घरचं लग्न असेल तर तुम्हाला कुठलं फेशियल करणं गरजेचं आहे. जेव्हा घरचं लग्न आहे तेव्हा आपल्याला खूप साऱ्या गोष्टींचा टार्गेट असतो. डिटॅन क्लिअर झालं पाहिजे, म्हणजे जे टॅनिंग आहे ते टॅनिंग निघालं पाहिजे, चेहऱ्यावरचे डाग निघाले पाहिजे, चेहरा ग्लो झाला पाहिजे, चेहरा हा काहीच क्रीम न लावता ग्लो करणारा पाहिजे, चेहरा हा भरपूर दिवसांपर्यंत ग्लोईंग राहायला पाहिजे. हे आपले टार्गेट्स असतात एक तर घरच्या लग्नांमध्ये किंवा तुम्ही कुठल्या ट्रिपला जाणार असाल तर त्या ट्रिपमध्ये. तर अशा वेळेस आपल्याला कुठले फेशियल्स करायचे असतात, तर अशा वेळेस आपल्याला ग्लो गोल्ड किंवा डायरेक्ट ब्रायडल हे फेशियल करायचे असतात. तर याच्यामध्ये कुठले कुठले फेशियल आहे?
याच्यामध्ये एक पिलग्रीमचा फेशियल आहे, अप्रतिम आहे. पिलग्रीमचा गोल्ड फेशियल नक्की बघा. पिलग्रीमचा गोल्ड फेशियलचा छोटा पॅक येतो 500 रुपयाचा, त्याच्यापेक्षा कमी किमतीचा तो नाही आहे, पण रिझल्ट 100% आहे. यानंतर दुसरा येतो तो म्हणजे ओझोनचा. ओझोनचे फेशियलसुद्धा खूप आणि खूप जास्त चांगले आहे. जर तुमच्या घरचं लग्न असेल तर तुम्ही ओझोनचे फेशियल करू शकताय. ओझोनच्या फेशियलची कॉस्टसुद्धा 400 ते 500पर्यंत आहे. लस्टरमध्ये ब्रायडल फेशियल खूप सुंदर आहे, गोल्ड फेशियल सुंदर आहे, जे की 299 रुपयाचंच आहे, ज्याच्यात तुमचे 3 वेळेस फेशियल होत असतात, पण अप्रतिम आहे. खूप असं स्मूथ स्ट्रक्चर आहे आणि ग्लो हा खूप माइंड ब्लोईंग येतो. तुम्ही त्याचा ग्लो पण टेस्ट करू शकताय, खूप चांगला ग्लो येतो. याचबरोबर गोल्डनमध्ये आणखीन बरेचसे फेशियल आहेत, पण ते तितके इफेक्टिव्ह नसतात, तर तुम्ही त्याकडे न वळणं तुमच्यासाठी बेस्ट राहील. जे मी तुम्हाला सजेस्ट केलेले आहे बेस्ट अँड बेस्ट ब्रँडमधले, ज्यांचे रिझल्ट चांगले आहेत आणि जे चांगल्यापैकी टिकत असतात. आता मला खूप महिलांचे मॅसेज येतात की मॅम हायड्रा फेशियल करावं की नाही करावं. जर तुमची आवड असेल तर तुम्ही हायड्रा फेशियल नक्की करू शकतायत, पण मला हायड्रा फेशियलचा रिझल्ट तर हा आला होता की मला खूप वेळ असं वाटलंच नाही की मी फेशियल करून आलेली आहे, कारण की याच्यामध्ये मसाज वगैरे काहीच नसते, सो रिलॅक्स फील होत नाही आणि ग्लो हा साध्या फेशियल इतकाच येतो, पण याचा रेट हा खूप जास्त आहे. आणि दुसरी गोष्ट की तुम्हाला रिलॅक्स फील न झाल्यामुळे कुठे ना कुठे आपल्याला फेशियल नाहीच केलेलं आहे असं वाटत असते. म्हणून नेहमी लक्षात घ्या की फेशियल हे पार्लरमध्ये जाऊन नेहमी हाताच्या मसाजनीच करायला शक्यतो ट्राय करा. आता काही छोटे छोटे ब्रँड्स आहेत मार्केटमध्ये, त्याच्याबद्दल आपण बोलूया. जसं की आहे लोटस फेशियल झालं, फ्रूट फेशियल झालं. कृपया फेशियलपासून अपेक्षा नका करू की तुम्हाला याचा रिझल्ट मिळेल. हे फेशियल चांगले आहेत, पण हे फक्त आणि फक्त फेशियल म्हणून फेशियल आहेत. ह्या फेशियलकडे वळण्यापेक्षा तुम्ही ह्या फेशियलकडे वळा. हे ब्रँड फेशियल आहे, डिटॅन फेशियल आहे, गोल्डन ग्लो फेशियल आहे, जे की खूप बेस्ट आहे. याच्यामध्ये आयुर्वेदाचं फेशियल आणि लस्टर मॅजिकचं हे दोन ब्रँड माझ्या सर्वात जास्तीच्या आवडीचे आहेत, कारण की हे ब्रँड स्वस्त आहेत आणि खूप मस्तही आहेत आणि याचे रिझल्टसुद्धा खूप सुंदर आहेत. तुम्हाला यातल्या कुठल्याही फेशियलच्या किटबद्दल माहिती हवी असेल तर मला 7755925370 या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. मी तुम्हाला फेशियलचे फोटो नक्की पाठवू शकते, जे तुम्ही दुकानामध्ये दाखवून नक्की आणि नक्की घेऊ शकतात. रोज दुपारी 3 वाजता फ्री लाईव्ह सेशन्स असतात आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की तुमचेही केस खूप जास्त गळायला लागले आहेत का? जर हो तर आजचं फेशियल नक्की अटेंड करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, नक्की ती जॉईन करा आणि फ्री सेशन अटेंड करा. पालकत्व हा शॉर्ट कोर्स घेऊन आलेली आहे, ज्यामध्ये महिलांना मुलांशी पालक म्हणून कसं वागायचं यावरची पूर्ण माहिती देणार आहे. सेशनची फी फक्त 49 रुपये आहे आणि ह्या गुरुवारी दुपारी 1:30 वाजता हे सेशन असणार आहे. लाईव्ह लेक्चर आहे आणि त्याचं रेकॉर्डेड पण मिळेल. आणखीन माहितीसाठी मला संपर्क करा. Thank you.